नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. झालं का भावा बहिणींना सगळ्याचं जेवण? आता संध्याकाळचा टाईम झाला आहे. आमच्याकडे तर काय आहे, भरपूर आबाळन तीन आलंय, पाऊसन तीन, वातावरण जरा भरपूरच असं बिघडलंय. आणि 2-4 दिवस झालं चांगलाच पावसाने परत लावून धरलंय. हा, रोज पाऊस येतोय. तर कुणाकुणाच्या गावाला पाऊस येतोय नक्की सांगा तुमच्या पूनमताईला कमेंटमध्ये. आता मला आहे ना कोणत्या विषयावर बोलायचं आहे हे तर तुम्हाला कळलंच आता व्हिडिओ बघितल्यावर. तर भावा बहिणींनो, मी मगाशी व्हिडिओ टाकला होता, म्हणजे दुपारा आपल्या पियाच्या लग्नासाठी. तर त्याच्यावर मला बऱ्याच भावा बहिणींच्या अशा कमेंट आल्या ते की पूनमताई, पियाचं लग्न आताच करू नका. कुणी म्हणतंय 18 वर्षाची पूर्ण झाल्यावर कर, कुणी म्हणतंय 20 वर्षाची पूर्ण झाल्यावर कर, कुणी म्हणतंय 25 वर्षाची झाल्यावर कर, आताच पोरीच्या लग्नाचा निर्णय घेऊ नको. कुणी म्हणतंय म्हणजे तिचं ही झाल्यावर 12वी झाल्यावर जॉब करून शिकल, म्हणजे नोकरी करून शिकल, स्वतःच्या पायावर तिला उभी कर, नाही तर तुझं जी अवस्था झाली तीच तुझ्या लेकराची पण होईल. आता ही सगळं जी म्हणजे आता कमेंट भरपूर आलेले आहेत भावा बहिणीनं, आणि हे सगळ्या भावा बहिणींनी जी कमेंट केलेल्या आहेत ना, ह्या काळजीपूर्वकच केलेल्या आहेत. मी तुमच्या कमेंटला आहे ना, तुमच्या कमेंट म्हणजे दिल्या तुम्ही मला कमेंट अशा, त्याच्याबद्दल मी तुमचे मनापासून आभारी आहे. तुम्ही जी सांगितलं ती माझ्या भल्यासाठी सांगितलं आणि एकदम बरोबर सांगितलं. लग्न केल्यावर मी जर पियाच्या लग्नाचा डिसिजन घेतला आणि जर आत्ता लग्न केलं तर जी तुम्ही म्हणताय ना असं जी आपलं झालं तीच लेकराचं होणार, ही मला डोळ्यासमोर दिसतंय. तरी पण मी निर्णय घ्यायला ही झाली, म्हणजे मजबूर होती निर्णय घ्यायला. का तर भावा बहिणींना 2 दिवस झालं, मी तुम्हाला सांगते, कालच्यापासून एक न्यूज बघती बरं का, बदलापूरची. तर 4 वर्षाची मुलगी म्हणजे काय, हां, लोक बाहेर पुरींचं जगणं एवढं मुश्किल झालंय की काय आता त्याच्या पुढं बोलायला आपल्याला शब्द नाहीत राहिलं भाऊ बहिणींनो. आपण घरी असतो, लेकरं शाळेत पाठवतो, आपण शिक्षण करायचं म्हणलं तरी एवढं अवघड झालंय सध्याची परिस्थिती. बाहेरची लोक आपण जशी आहेत तशी बाहेरची लोक नाहीत व.
दुनिया इतकी डेंजर झाली भाऊ बहिणींनो, त्यांना लेकरं कळानात, बाळं कळानात, काहीच कळा नाही. महाग पण त्या डॉक्टरचं एक मी बातमी वाचली होती, ती सुद्धा किती भयंकर घटना घडलेली होती. आता मला एका ताईची कमेंट आली, म्हणजे एका नाही बऱ्याच अशा ताईंच्या कमेंट आल्या त्या की 18 वर्षाच्या आत लग्न करणं ही कायद्यानं गुन्हा आहे. मान्य करते मी, 18 वर्षाच्या आत लग्न करणं ही कायद्यानं गुन्हा आहे ती. पण मला काय म्हणायचं आहे, सरकार मान्यता नाही 18 वर्ष पूर्ण होस तर लग्नाला, बरोबर का नाही? सरकारची मान्यता नाही देत. मग सरकारनं मुलींना प्रोटेक्शन पण तेवढंच द्यावं ना. मला एवढंच म्हणायचं आहे की सरकारनं आजपर्यंत मी हो का बाहेर दुनियेत काय चाललंय काय नाही, मी ह्याच्याबद्दल कधी बोलत नाही भावा बहिणींनो, आणि बोलली पण नाही. तुम्ही बघा माझं व्हिडिओ, मी बाहेर कुठं काय घटना घडली, कुठं काय झालं ह्याच्याविषयी मी कधी म्हणजे माझ्या व्हिडिओ नसत्यातच, मी बोलतच नाही ह्या बाहेरच्या जी घटना काय चालली ते त्याच्याबद्दल. पण कुठं नाही कुठं एक आई म्हणून माझ्या मनात एक भीती निर्माण व्हायला लागली. मग आता काय बहिणींचं म्हणणं आहे की तू पुरींना कराटीचं तास लाव, त्यांना शिकव की बाहेरच्या जगात वागायचं म्हणल्यावर कसं वागायचं जगायचं, त्यांना कराटे लाव. पण आता एवढं सगळं जर उपलब्ध ह्या गावाकडं जर असतं ना तर तेवढं पण केलं असतं. पण गावाकडं शाळेला जावं लागतंय 17-18 किलोमीटर अंतरावर, 10वीच्या पुढून शाळा सुद्धा जवळ नाही. मी मागं 2 वर्ष पियाला हॉस्टेललाच ठेवली होती, तुम्ही तर बघितलंय. मागच्या वर्षी पण अपूर्वाला पण हॉस्टेलला टाकली होती. पण आता हॉस्टेलला तुम्हाला सांगते कमी मार्कामुळं मी पियाला परत आणि अपूर्वाची तब्येत खराब राहायची, पियाला मी परत घरी आणली. हॉस्टेलवर एक प्रोटेक्शन म्हणजे एक चार भिंतीच्या आतच शिक्षण होईल, चांगलं शिक्षण मिळेल ह्या दृष्टिकोनातून मी पोरगी हॉस्टेलला ठेवली होती. पण हॉस्टेलमधून पण मी घरी आणली, का तर कमी मार्क पडली त्याच्यामुळं. तर आता बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं आहे म्हणजे की तू कराटे लाव पुरींला, स्वतःच्या पाया उभ्या कर. मग सगळं खरं आहे, सगळं मला मी एक आई म्हणून सगळं म्हणजे तुम्ही म्हणताय ती करू शकती, करीन पण पुरींला स्वतःच्या पाया उभा करायसाठी. पण किती जरी हुशार आणि किती जरी चॅप्टर मुलगी असली ना तरी बाहेरची दुनिया तिच्यापेक्षा दुप्पटीनं चॅप्टर आहे भावा बहिणींना, म्हणजे त्या मुलीपेक्षा दुपटी तिपटीनं चॅप्टर दुनिया आहे. किती अशा घटना रोज आहे ना कानाव काय नाही काय काय नाही काय. आता मी पहिलं आहे ना व्हिडिओ म्हणजे असं मोबाईल ही बघत नव्हती, त्याच्यामुळं मला काही एवढं माहिती होत नव्हतं. मी TV पण कमीच रेंजमध्ये बघायची. तर तुम्हाला सांगती जसं मी यूट्यूबवर व्हिडिओ काढाय चालू केलेत ना तेव्हापासून आहे ना, असं जर कवा यूट्यूबवर लाईनला जर बघायचं म्हणलं ना तर हो का असं या काही बी घटना दिसते त्या. आणि मग माणसाची एक चलबिचल होती की बाबा आपण मस्त लेकरांना स्वतःच्या पाया उभ्या करायसाठी, त्यांचं शिक्षण करायसाठी जीवाची धडपड करतोय, पण बाहेरची दुनिया कवा काय करल सांगता येत नाही. आता मागं मी एक MBBS मुलीचं बघितलं की पोरगी MBBS झालेली, तर तिचं मागं बघा एक गडाच्या पायथ्याशी काय झाली होती बघा घटना, ती कुणाकुणाला माहिती आहे. म्हणजे स्वतः शिकून जरी पुढं गेलं, स्वतःच्या पाया उभा राहिलं तरी मुलीच्या जीवाला धोका आहे. म्हणजे ह्यो जमाना इतका खराब निघालाय ना भावा बहिणींनो, तर बाहेर पोरगी पडली शाळेत जाण्यासाठी की जीवाला नुसती धाड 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 चालू होतं या. मग असं वाटतं की बाबा आपलं घरी राहून घर संसार सांभाळायला नाही बरा का, असं वाटायला लागलंय आता. आणि घर संसार सांभाळायचा आता लग्न झाल्यावर तर काय ही ठेवणार नाहीत, बसवून ठेवणार नाही, तिथं बी काम धंदा सगळं करावंच लागणार आहे. जे आपलं झालं तीच पुढं आपल्याला दिसतंय, आपल्या लेकरांचं पण होईल. पण मी इतकं विचार करते भाऊ बहिणींनो, पण मला एवढंच म्हणायचंय की सरकारची जर मान्यता पुरींच्या लग्नाला देत नसल 18 वर्षाच्या आत, तर सरकारने मुलींच्या सुरक्षिततेसाठी मोठा पाऊल उचलला पाहिजे आणि पुरींला सुरक्षित केलं पाहिजे. ही सरकारचं काम आहे. तेव्हा आईबापाच्या जीवावर आहे ना, म्हणजे आईबापाच्या जीवाला एक भीती राहायची नाही, दुखदुखी राहायची नाही. आपली मुलगी जर शाळेत बाहेर गेली तर त्यांच्या जीवाला म्हणजे वाटायचं नाही की पोरगी शाळेत जर गेली ना तर घरी येऊस तर जीवाला नुसतं एक भीती वाटती. आणि आमच्या इथं असं आहे गावाकडच्या साईडला शाळेचं अंतर पण जवळ नाही, शाळेचं अंतर पण लांबच आहे इथं. मग लांब शाळेत पुरी पाठवायच्या म्हणलं का नाही की एक जीवाला भीतीच लागती. पुरीला बाहेर शाळेत ठेवायच्या म्हणलं तरी म्हणजे एक वाटतंच, भीतीचं एक वातावरण निर्माण होतंय आईबापाच्या मनात. मग आता तुम्ही सांगा भावा बहिणीनं, मी जी निर्णय घेते ती अयोग्य आता मला पण पटना ह्यो माझा निर्णय, ही जी मी डिसिजन घेती लग्नासाठी ही मला पण पटना का तर अजून पिया काय आपली एवढी मोठी नाही झालेली. पियाचं वय किती आहे तर आताशी 16वं लागलं या. पण मला कुठंतरी वाटतंय की तुम्हाला सांगते, शाळेत जर लेकरं लावायची म्हणलं तर जीवाला एक दुखदुखी निर्माण होती या.
जमाना इतका बदललाय भाऊ बहिणीनो, त्यांना ना आई कळना, ना बहीण कळना, ना पोटचं लेकरू कळना, म्हणजे इतकी खराब लोक निघाल्यात. मग विचार करा तुम्ही कसं करायचं. आणि आपण तर लेकरांच्या बाबतीत किती मोठी मोठी स्वप्न बघतोय की बाबा आपलं लेकरू शिकवून स्वतःच्या पाया उभं करायचं, त्याला चांगलं योग्य शिक्षण मिळवून त्याला आहे ना स्वतःच्या पाया उभा करायसाठी आईबापा जीवाचं रान करते ती या. पण ही वातावरण असं बघून आहे ना इतकं भीतीचं वातावरण आहे बघा. तुम्ही तर ज्यांनी ज्यांनी न्यूज बघितल्या त्यांना तर माहितीच असेल भावा बहिणींनो. आता ज्यांना हो का लेक माती काय असती, ही जी लेक काय म्हणतात ज्याला आहे ना माया दया आहे मायाळू आहे त्यांनाच कळणार आहे. बाकीच्यांना किती जरी ओरडून आपण जीव तोडून सांगितलं तरी बाकीच्यांना काय कळणार आहे का? नाही कळणार. आता काय कायांचे जी कमेंट येते ते ते मी वाचले ते कमेंट, पण आता कसं आहे त्यांना आपल्यापाशी बोलायला शब्द नाहीत भावा बहिणीनं. ती अशी बी कठोर मनाची आहे तर त्यांना त्यांच्यापाशी हृदय नाही, ती काय बोलते आणि काय नाही त्यांची त्यांना समजायचं नाही. पण आता तुम्हाला सांगती ती जी घटना घडली ना त्या बदलापुरात, त्या आईबापाच्या जीवावर काय बितली ना ती आपण डोळ्यानं बघतोय. त्यांच्या जीवाला किती म्हणजे असं त्यांची लेकरं आहेत, जे जी लेकरं आहेत ज्यांच्या बाबतीत असं घडतंय त्यांच्या जीवाची काय हळहळ तळतळ होती ती त्यांच्या जीवाला माहिती. आपण काय नुसतं बघतोय डोळ्याने. मग तुम्ही सांगा, तुमच्या पूनमताईची मनात जी भीती निर्माण होती ही चुकीची आहे का? एक आई म्हणून मी तुम्हाला सांगते, मला 3 पोरी आहेत भावा बहिणींनो, 3 पोरी आणि शिक्षण त्यांचं पूर्ण करूस तर जीवाला इतकं भीती, बिहवून बिहवून त्यांचं शिक्षण पूर्ण करायचंय आता. म्हणजे ते एक आपल्याला भीती की आता आमच्या इथं म्हणजे शाळा आहे ना, शाळा सुद्धा 1 किलोमीटर अंतरावर आहे. पाऊस आहे, पाणी आहे, तसं तरी तुमचा म्हणजे नवरा घरी आहे ना त्यांचा बाप, तेव्हापासून तरी त्यांना सोडायला आणायला जातो, नाही तर आहे ना तेवढ्या अंतरावर चलत जायचं, तेवढ्या अंतरावर चलत यायचं. माणसं ही अशी निघाल्यात. महाग पण ती पोरा धरींचं भ्या सुटलं होतं तवा सुद्धा जीवाला अशी धुक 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 व्हायची, लेकरं शाळेत घालवायची म्हणल्यावर पाय पाय जावं लागायचं तिथपर्यंत त्यांना आणायला. मग आता तुमची पूनमताई जी ही म्हणती, आता काय काय लोकांनी मला काय पण कमेंट केल्या त्या बरं का काय ते ह्याच्यावर, पण हो का कसं आहे माहिती आहे का भावा बहिणींनो, त्या लोकांचं आहे ना ती जड माणसात नाही तर धड जनावरात पण नाही. तर मी असं म्हणायला सुद्धा काय हरकत नाही, बरोबर का नाही?
त्यांना जर थोडीशी जाणीव असते ना कुठल्या गोष्टीची, तर त्यांनी असं बोललंच नसतं. मला एवढं कळतंय. काही बी बोलायचं जी तोंडाला येईल ती. हा, एक आई म्हणून मी पुरी मगाशी जी सकाळी दुपारी व्हिडिओ टाकलाय की मग एक आई म्हणून मी टाकलेला आहे. आणि माणसाला कोणत्या आईला वाटणार नाही असं? बाहेर जर असं वातावरण निर्माण जर होत असलं तर कोणती आईला आणि बापाला वाटणार नाही की असं आपण असा डिसिजन घ्यावा नाही? तुम्हीच सांगा. कोणती आई बाप करडक मायाचे, कोणतीच आई बाप नसत्यात. आपल्या लेकरांचं चांगलं वाईट सगळं म्हणजे त्यांना ही असतं की लेकराचं आता हो का शिक्षण पूर्ण करायलाच पाहिजे, स्वतःच्या पायावर पण उभा करायला पाहिजे. सगळ्या गोष्टी आपल्या मनासारख्या होत नाही त्या भावा बहिणींना. सगळ्या गोष्टी जर आपल्या मनासारख्या जर होत असत्या तर ह्या जगात माणूस दुखी झाला नसता. तो जीवनातला प्रत्येक क्षण त्याने आनंदाचा आणि सुखाचाच घालवला असता. पण प्रत्येक गोष्ट आपल्या मनासारखी होत नाही. विषय असा झालाय. आता मस्त मला पण वाटतंय, कदाचित पुढच्या माणसाला पण तुम्हाला पण वाटत असेल की आपल्या मनासारख्या सगळ्या गोष्टी व्हाव्या त्या. आता मला सगळ्या भावा बहिणींनी समजून सांगितलं की पूनमताई तुझं झालं ती तुझ्या पुरींचं नको करू. ह्यात मी तुमच्या प्रत्येक भावा बहिणींच्या कमेंटला सहमत आहे. पण आता जी माझ्या मनात जे असं प्रश्न उभा राहत्यात ह्या प्रश्नाचं उत्तर मला तुम्हीच द्या भावा बहिणींनी. कारण की मी पण कन्फ्यूज होती. निमा जीव माझा हिथं निमा जीव तिथं झालाय. म्हणजे सारखं धाडधाड काळीच. शाळेत लेकरू पाठवलं तरी येऊस तर जीवाला धुकधुकी. एक आई म्हणून प्रत्येक आईचं हीच होत असल. ज्या आयांची लेकरं लांब लांब म्हणजे शाळेत जातात ना, लांब नाही जवळ सुद्धा लेकरं सुरक्षित नाहीत. आपली लेकरं जवळ राहून सुद्धा सुरक्षित नाहीत. म्हणजे आता सध्याचा ही असं चाललंय की जर आपल्या आसपास सुद्धा आपण लेकरांची सुरक्षित आपली लेकरं नाहीत. आणि कुठली वेळ ही सांगून येत नाही भावा बहिणींनो, कुठलीच वेळ सांगून येत नाही. तर मी जी बोलली त्यात जर काही चुकीचं वाटत असलं तर नक्की मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा भावा बहिणींनो. बाकी हो का ह्याच्यावर मला आहे ना म्हणजे माझ्यापाशी पण आता अलीकडं अलीकडं म्हणजे जी मला ही वाईट वाईट जी कमेंट करतात लोक, ह्यांना बोलायसाठी तर माझ्याकडे शब्दच राहिलं नाही. तर पण जी मी ही आता मी एवढं व्हिडिओमध्ये बोलली ह्यात जर माझं काही चुकीचं वाटत असलं तर मी तुम्हाला हात जोडून मनापासून माफी मागती. मला नक्कीच कळवा की पूनमताई तुम्ही हिथं हिथं ह्या हिथं चुकीचं बोललात म्हणून.
आता काय लोक आहेत ना, जी नावं ठेवणारे आहेत ती नावच ठेवणार आहेत, मला माहीत आहे. आणि सोशल मीडियावर राहायचं म्हणल्यावर इज्जत आबरूच घालवून घ्यावी लागती, कारण की आपण किती बी चांगलं राहिलं आणि किती बी चांगलं व्हिडिओ टाकलं तरी ज्या लोकांना सवय लागलेली आहे घाण वाईट कमेंट करायची, ती वाईटच कमेंट करणार आहेत, ती थोडंच चांगलं बोलणार आहेत पुढच्या माणसाला नाही. असं किती बातम्यावाल्यांचं चॅनल बघितल्यात मी, सगळ्यांचं बघितलंय. प्रत्येक लोकांना आहे ना सोशल मीडियावाल्या ही लोक वाईटच बोलत असते ती. म्हणजे काय लोकांना एवढं ट्रेन होऊन गेलं ती काय मग त्या नाराधामांसारखी ही लोक आहेत, जी वाईट बोलणार ना ती वाईटच बोलणार, त्यांची काही केल्याने ही सवय जाणार नाही. तर चला भावा बहिणीनो, जर माझं काय चुकीचं वाटलं तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा की पूनमताई तुम्ही इथं चुकलात म्हणून. आणि ह्याच्यावर मला तुम्ही आता मी जी तुम्हाला व्हिडिओमध्ये काय दोन शब्द बोलली ना ह्याच्यावर मला नक्की तुम्ही सोल्युशन द्या, एवढंच सांगेन मी. आणि ज्या ताईचे मला कमेंट होती ना की तू पळकुटी आहे भिकुडी आहे की अशा काय घटना बघून तू आहे ना पुरीच्या लग्नाचं डिसिजन घ्यायला लागली, पुरींला तयार कर, कराटी कर. अहो ताई, जर आजकाल आहे ना कितीतरी पुरी अशा कराटी शिकलेल्या आहेत काय, पण तुम्हाला सांगती त्यांच्या पुढची माणसं आहेत ह्या जगात तयार करायला मग आपल्या पद्धतीनं आपण तयार पण करू. पण जी आता ही जी चाललेली वातावरण आहे तर ही काय बघताय का तुम्ही, काय वाटतंय भावा बहिणीनं तुम्हाला? चला मग भावा बहिणीनं घ्या मग सगळ्यांनी काळजी आणि नक्की कमेंटमध्ये सांगा माझ्याकडून जर काय चुकीचं शब्द चुकीचं जर मी काय बोलली असली तर नक्की सांगा मला. आणि मी आहे ना बाहेरच्या अशा वातावरणावर कधी व्हिडिओ बनवत नाही, जरी कुठं काय घडत असलं काय तरी माझं जी घरगुती आहे तर रेग्युलर व्हिडिओ तीच असते तर आणि मी तीच टाकते. आता काय लोक मला म्हणतात की तू बाहेरचं काय घटना चालल्या ते काय नाही ह्याच्यावर कवा कधी बोलत नाहीच, जरा बाहेरचं बी सांगत जा. काय कुणाचं बाहेरचं सांगायचं आहे, आपलंच आपल्याला झालंय जड, तर कुणाचं बसावं सांगत, बरोबर का नाही भाऊ बहिणीने?